अहो मागाशी ना ते बजाजवाले आहेत ना, खूप असं अंगावर धावून वगैरे येत होते, म्हणून तुम्हाला फोन लावला होता आम्ही.
कोण?
बजाजचे नाही का फायनान्सवाले.
बजाज फायनान्सवाले. बरं, हां.
अंगावर धावून येत होते मारायला, घरात कोणच नव्हतं. माझी बारकी भाऊजई, मी, माझी बारकी बहीण होती.
कशामुळे अंगावर येतात?
त्यांचा 2 तारखेला हप्ता होता आणि त्यांची रिकव्हरी किती 10 तारखेपर्यंत असते.
बर.
हां, आम्ही आज उद्या 2-3 दिवसात हप्ता भरणार होतो.
हं,
त्याच्यासाठी त्यांनी किती कालवा केला, किती तमाशा केला, म्हणून आम्ही तुम्हाला फोन लावलो होतो.
हं. 2 तारखेला हप्ता. पर्सनल लोन आहे, कुठलं लोन आहे? कुठलं लोन आहे?
बजाजचा, बजाज फायनान्सवाल्यांचा. आणि लय काय काय
होत आहे, बजाज फायनान्सवाल्यांचं लोन आहे, पण कुठलं? टीव्हीचं लोन, पर्सनल लोन, कुठलं लोन आहे?
असं त्यांनी पर्सनल लोन होता 1 लाखाचा.
1 लाख रुपयाचं लोन आहे का? बरं, कधी घेतलं 1 लाख रुपये फायनान्स?
आता दोन एक 3-4 हप्ते गेले, हप्ते लेट जातात, त्याचे बाउन्स पण पडतात, ते पण हप्ते आम्ही भरतो.
हं.
थोडासा लेट झाला ना लगेच वाकडं तिकडं बोलतात, अंगावर धावून येतात, काहीही बोलतात लेडीजला, टोमणे मारतात, म्हणून आम्ही तुम्हाला फोन लावला.
हं. मग किती फेडले तुम्ही पैसे?
पैसे तसं दर महिन्याला चालूच आहे, त्याचा काही हिशोबच.
मग किती पेंडिंगमध्ये आहेत?
पेंडिंग काहीच नाही आहे, फक्त थोडंसं लेट जातो आहे, पण हप्ते भरतो आहे आम्ही.
हं, हां. पेंडिंग काही नाही का?
पेंडिंग काही नाही आहे.
बरं, पेंडिंग काय नाही. मला एक हप्त्यासाठी देऊन त्रास करतात का?
हो का ते संतोष वाघमारे म्हणून सर मी गेल्या वेळेस पण म्हटले सर तुम्हाला, म्हणजे तुम्हीच होते ते सर, काही काही टोमणे मारतात, काही बोलतात,
हां हां हां.
म्हणून तुमच्याजवळ तक्रार नोंदवत होते, काहीतरी मदत करताना.
मला काय म्हणायचं होतं, हे एक फायनान्सच्या हप्त्यासाठी, एक हप्त्यासाठी असं कोणी त्रास देत नाही, पण तसं चुकीचं आहे ना, एक हप्त्यासाठी तुम्हाला त्रास देतो मला.
नाही, काही बोलत होते त्यांनी, असं वाकडं तिकडं बोलत होते.
हां. नाही नाही, चुकीचं आहे ताई, एक हप्त्याची. कोणाच्या नावावर लोन आहे? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, कोणाच्या नावावर लोन आहे ते?
भावाच्या नावावर, बारक्या भावाच्या नावावर लोन.
बारक्या भावाच्या नावावर लोन आहे का? तुम्ही जे बोलते खरं आहे का? तुम्ही रेग्युलर भरताय, पण तुम्हाला येऊन त्रास करताय म्हणलं.
संतोष वाघमारे म्हणून आहे.
त्यांचा नंबर आहे का?
आहे ना सर.
बरं, तुम्ही म्हणताय की तुमच्या भावाच्या नावावर लोन आहे, बरोबर?
हो.
मग तुम्ही एक पहिलंच काय तर हप्त्याचं सगळं क्लिअर आहे म्हणताय, बरोबर?
हो.
मग आता एक हप्त्यासाठी येऊन त्रास करताय का?
हो, म्हणजे 1 2-3 दिवस मागं पुढं होतंच ना सर.
की
आता आपलं 2 तारखेचा होता, त्यांनी काय म्हटले 10 किंवा 12 तारखेपर्यंत तुम्ही भरलं तरी चालेल.
आता हप्ता कधीच होतं तुमचं?
मग कालचा 12 तारखेचा म्हणजे वायदा होता.
बर. हं.
आज मी संध्याकाळपर्यंत त्यांना पैसे देणारच होते, घरात तमाशा केला त्यांनी.
संध्याकाळचं होतं का?
हां, पण आता भरायला लागले सर मी कर्ज काढून.
हां ते बोला.
हॅलो.
हां बोला ते.
काय ना, आता आज हप्ता भरायला लागलो तर 4330 रुपये 20 रुपये आहे वाटतं, पण त्यांनी बाउन्स लावून
कितीचा हप्ता आहे तुमचं? बरं. तुम्हाला घरी येऊन काही शिवागाळ करतायत का?
हो बघतो म्हणून गेलेत आम्हाला.
बघतो म्हणून म्हणजे? म्हणजे काय?
कसं काय तुम्ही हप्ता देणार नाही आहे, संध्याकाळपर्यंत नाही आला तर तुम्हाला बघतो म्हणून म्हटलं आहे. मग आम्ही काय केलं, कर्ज काढून आता हप्ता भरायला लागलो सर.
बरं. तुम्ही कुठले हो ताई?
निगडी वाटत.
प्रॉपर?
प्रॉपरच.
प्रॉपर पुण्यातला आहेत का? अच्छा बरं ठीक.
आता कर्नाटकची आहे मी,
हां हां हां. बरं.
पण राहायला.
आपण हे हप्ता फायनान्स लोन काढलं आहे म्हणल्यावर ताई रेग्युलर भरून टाकायचं ना, पण तुम्ही एक हप्ता पेंडिंगमध्ये आहे मला असा त्रास केला नाही पाहिजे. मागं पुढे दोन होत काय पहिल्याचे तर पेंडिंगमध्ये नाहीत ना तुमचे?
हो, म्हणून तरी तुम्हाला फोन लावला सर मी. पेंडिंग वगैरे काय नाही आहे, फक्त थोडासा लेट होतो, उशिरा होतो आहे, पण हप्ता देतो आम्ही. आणि काय त्यांचं 4300चा हप्ता आहे सर, 5200 रुपये घेतात त्यांनी आमच्याकडनं.
मग त्यासाठी
उशिरा झाला.
4200 हप्ता आहे.
4300चा हप्ता आहे.
हां, 5200 घेतात.
हां, लेट भरतो म्हणून,
कशामुळं? का बरं?
उशिरा उशिरा हप्ता भरतो म्हणून. 2 तारखेचा हप्ता आहे ना, लेट हप्ता भरतो म्हणून बाउन्स पडतो आहे म्हणून.
हां हां. ठीक आहे, मला नंबर सांगा त्यांचा. नंबर सांगा त्यांचा, मी फोन लावतो.
टेक्स्ट मॅसेज करते सर.
टेक्स्ट मेसेज नका करू, नंबर.
बरं, नंबर काढावं लागेल सर, मग असं तोंडपाठ नाही, काढून पाठवते.
काढून पाठवतो का?
बरं.
बरं ठीक आहे, काढा नंबर, मी फोन करतो तुम्हाला. ना तुम्ही तिकडे, तुम्हाला का तुमचं, तुम्हाला जर मदत पाहिजे तुम्ही दुसऱ्याला बोलतो तिकडे, मला चुकीचं तुमचं.
ते कोण आहे? कोण आहे ते? ते कोण आहे? लेडी कोण आहे?
नाव सांगा तुमचं, नाव सांगा तुमचं.
शांता नडगंदे.
लोन कोणाच्या नावाने आहे?
शिवानुलाची बहीण बोलते मी.
ओ ताई, लोन कोणाच्या नावाने ते सांगा मला.
शिवानुलाच्या नावाने लोन आहे सर, तो मला सारखं फोन करून त्रास देत होता म्हणून तुम्हाला फोन लावला.
कोणाच्या नावाने? तुमच्या भावाच्या नावाने का?
हो.
भावाचं नाव काय?
ऐका ना, हॅलो हॅलो,
शिवानुला.
शिवा शिवा
नुल्ला.
शिवानंदा. बर,
शिवानुल्ला, शिवानुल्ला नाव आहे कस्टमरचं.
नुल्ला.
फ्रायडेला बोलणं झालं.
काय अवघड आहे राव. एक मिनिट, एक मिनिट ऐकून घेता द्या, एक मिनिट ऐकून घे माझं. यांना मदत तर पाहिजे, यांना नाव स्पष्ट पण सांगता येत नाही.
हा, नाही नाही नाही, ऐका ना, तुमच्या नावाने नाही का साहेब, ऐका 2 मिनिटं, तुम्ही ग्रुपमध्ये आहे ना, ऐका ना, तुमच्या नावाने हे काय करतात, ते चुकीचं फोरम हे करतात.
काय डोक्याला ताण आहे. हां. अच्छा.
आता मी त्यांची रेकॉर्डिंग केलेली आहे.
हां.
नाही नाही सर, ते खोटं बोलतात.
जो माणूस आलेला होता ना त्यांच्याबरोबर, त्याने शिवीगाळ केली.
बर.
हा, त्याला वाटलं मी एकटा आहे.
कोण आहे?
हा, मी एकटा आहे, तर त्याला असं वाटलं की तो रुपीनगरला मुक्ता राहतो एरियामध्ये, तर त्याला वाटलं की आपण सगळ्या गोष्टी होऊन जाणार.
कोण कोण तो? कोण आहे तो? कोण आहे म्हणला?
हा,
कोण आहे म्हणला तो?
ते असं टिक्का वगैरे लावून नाही का, तो त्यांच्या काय काय आता जी लेडी आहे ना, तिचा नवरा आहे का कोण आहे काय आम्हाला माहित नाही, पण त्याचा फोटो वगैरे मी घेतलेला आहे. तिथं आजूबाजूला विचार.
अहो सर, ते काय बोलतात त्यांना कळतं आहे का मी काय बोलायले त्यांना?
बर.
अजून ऐका ना, जे काय असेल त्याला आता त्यांना अशी इच्छा असेल की आता हे फोन केल्यावर असं होणार तसं होणार, तर चौकीला मी आता रिपोर्ट करतो, बोलून घेतो त्यांना चौकीला.
हां, मी काय म्हणतोय, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या. नाव कोण, लोन कोणाच्या नावानं आहे?
हा, शिवान उल्ला म्हणून यांचा भाऊ आहे, हे कस्टमरची बहीण आहे, ती बहीण आहे.
भाऊ आहे का? बरं ठीक आहे. याने आता मी विचारलं पूर्ण यांचं पूर्ण बॅकग्राऊंड काढलो, हे कर्नाटकचे आहे म्हणे आणि त्यांना मदत.
अहो हे कर्नाटकचे आहे. अजून हे काय करतात, त्यांचं म्हणणं काय असतं की लोन मी क्लोज करणार एव्हरी मंथ, 3 महिने झाले, 2 महिने झाले की आम्ही लोन क्लोज करणार, लोन क्लोज करणार. आणि आता आपण करार आहे ना करू, पण जो हप्ता आहे तुम्ही हप्ता तर भरा आणि हप्ता त्या तारीख देणार की नाही का, आज नाही यायचं, परवा दिवशी यायचं, 2 दिवसांनी यायचं, तुम्ही पैसे घेऊन जायचं, तुमच्या तोंडावर पैसे मारणार. त्यांना वाटतं की आज तोंडावर पैसे मारणार आहे, मग घरी गेल्यानंतर त्यांना त्रास.
बरं बरं, त्यांना बोललो मी, त्यांना ते हप्ते भरायला
नाही नाही, ह्यांना काय वाटतं, ह्यांना सगळी गोष्टी सोपी वाटते. ऐका ना, त्यांना काय वाटतं की असं ह्यांना ऐका ना, त्यांना असं वाटतं की नाही का फोन करून हे करून हे असं सोपी गोष्ट आहे असं वाटतंय.
हप्ता भरण्यासाठी तिथं ग्राहक सेवा, ऐकून तर घ्या, ऐका एक मिनिट.
आणि जो शिवानुल्ला आहे ना, ऐका ना, जो शिवानुल्ला आहे तो समोर येतच नाही.
हप्ता हां. बर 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 बर.
अहो त्याला ह्या हप्त्यासाठी बाहेरगावी कामाला पाठवलं आहे, पण घरातले तरी
हा, आणि त्यांचा जो भाऊ वगैरे आहे,
हां हां
हप्ता भरतातच ना.
आणि हे मुद्दामून यांनी असं क्रिएट करायचा प्रयत्न केला, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनाही माहिती आहे की आम्ही एकटे आहे, घरात एकटे आहे. अरे तिथं तुमचा भाऊ आहे, आणि त्यांनी मला स्वतःहून आतमध्ये बोलवलं घरात.
हां.
मी शूज काढून बसलो, मी त्यांना पाणी मागितलं, पाणी पाजलं, म्हणून तर त्यांनी नाही का फोन करून फोन आणि यांना वाटतं
तुम्हाला यांनी सांगतात की, ह्यांनी मला सांगतात की घरात आम्ही एकटे असतो, आम्हाला त्रास करायला येत असं म्हणतात.
हे आता तिथं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे सगळ्या गोष्टीची. आणि त्यांच्याबरोबर
यांचा भाऊ होता घरात का पहिले?
झोपला होता, उठला, माझ्याशी गप्पा मारली.
नाही नाही सर, खोटं बोलतात त्यांनी.
मध्ये PSPL मध्ये ऐका तर,
त्यांनी आतासुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्हाला फोन लावून देते, तो कामावर आहे.
PSPL आहे तिथं कामाला आहे. त्याला पण आता फोन करून बोलून घ्या, त्याला लाईनवर घ्या, त्याला मी बोलून फक्त नंबर दे मला.
ठीक आहे, ऐका ना, ऐका माझं एक मिनिट. ते हप्ता भरण्यासाठी आता जस्ट जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये गेले होते तुमचे पैसे भरण्यासाठी.
हा
मग त्यांना पैसे मी भरायला लावले नाही, तर ते म्हणाले की मला भाई आम्हाला त्रास करायला आम्हाला फोन करून आणि आम्हाला
हा हा नाही नाही नाही, हे तर हे
नाही, मी स्क्रीनशॉट पाठवते ना, त्यांनी किती
घरात
ऐका ना, 2 मिनिटं ऐका ना, हे
वेळा मला फोन लावले ते.
आणि घरात घरात एकट्याला, एक मिनिट एक मिनिट ऐका तर माझं, घरात एकट्या लेडीजला बघून काय पण त्रास करायला, ते खरी गोष्ट आहे का?
चोराच्या उलट्या बोंबा असतात ना. हा,
त्यासाठी तुम्हाला विचारण्यासाठी फोन केला मी.
नाही नाही, ते काय करत ऐका,
आणि तुम्हीच भाऊ ऐकून घ्या, आम्ही झोपायचं 1 वाजता, 12 वाजता यांना काही करायचं असेल, तुम्ही 12 वाजता 12 वाजेपर्यंत झोपता, 1 वाजेपर्यंत झोपता, हे यांना काय करायचं आहे?
त्यांचा टायमिंगचा इश्यू काय माहिती आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे ऐका ना, RBI, अरे बाप, ऐका ना,
माझी भाऊजाई घरात एकटीच असती. हां, आणि का कुठल्याही शब्दात ना काही हसतात आणि टोमणे मारतात आम्हाला.
RBI,
बर बर बर.
म्हणून
RBIची गाईडलाईन आहे, सकाळी 8 ते रात्री 7 वाजेपर्यंत आम्ही काम करू शकतो.
त्यांनी कॉन्फरन्सवर आहे, मी पण ऐकायला लागले. त्यांनी बोललेत का नाही, जे माणूस 5,000चा हप्ता भरत नाही ते 1 लाख रुपये काही भरतात असं म्हणतात आम्हाला.
हॅलो,
बर
आणि त्या शब्दावर असं हसून ना मजाक उडवतात आमचं.
बर.
मी अभिजित सरांना पण सांगितले होते गेल्या वेळेस, त्यांनी असं बोलायला लागले, त्यांना तुम्ही पाठवू नका, काय आमचं 2 तारखेचा हप्ता आहे ना, आम्ही ऑनलाईन भरन, 2 रुपये जास्ती जाऊ द्या, त्यांना घरापर्यंत पाठवू नका म्हणून म्हटले होते मी.
त्यांचं लोन, एक मिनिट, हॅलो, लोन किती त्यांचं?
1 लाखाचं आहे, म्हणजे 97,000चा आहे.
1,10,000,
1,10,000चं लोन म्हणतात आणि आमचा हप्ता आहे 4,300 रुपये, तर आमच्याकडून 5,200 रुपये घेतात असं म्हणतात ते.
हां हो, मी आता इथं आले सर.
5,110
याने 4,300 रुपये हप्ता म्हणतात ते.
4,322चा हप्ता आहे.
बर.
बाउन्सिंग चार्जेस 788 रुपये.
बाउन्सिंग चार्ज, हा ताई, हां, बाउन्सिंग चार्ज लागतो की, हां ताई, लागतो की ताई.
हो हो.
हां, मग भरायला लागले सर त्याला त्यांना.
नाही, एक मिनिट, आणखीन एक वेळेस, आणखीन एक वेळेस ताई, तुम्हाला ह्या वेळेसला फक्त 5,300 मागतात का गेल्या वेळेस पण एवढेच मागितले तुम्हाला? गेल्या वेळेस मागितले तुम्हाला का?
नाही, गेल्या वेळेस कमी घेतले ते अभिजित सर होते, त्यांनीच समजून घेतले.
हां, मग ऐकून घ्या आता, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्हाला माहिती नसेल तर ऐकून घ्या. फायनान्स कसं असतं माहिती आहे का? आपलं जर
सगळ्या माहिती आहे साहेब त्यांना.
हप्ता जर लेट झाला ना तर हप्ता लेट चार्ज लागतात ताई. आणि तुम्ही बनताना ठीक आहे, तुमची गोष्टी मी सहमत आहे, तुमच्याकडून बोलू शकतो, तुमच्याकडून आम्ही सगळ्यांसाठी काम करतोय. तुम्ही जर एक मिनिट, हॅलो, घरात जर लेडीज एकटी असेल तर तुम्ही असं काही त्रास करू नका यांना. आणि जे नाव दुसरं,
नाही नाही, ऐकून घ्या ना भाऊ, एक शब्द तुम्हाला सांगते मी. लोन माझ्या बारक्या भावाच्या नावाने आहे, बरोबर?
ऐका ना, ऐका ना,
त्यांनी मला फोन करायचा आणि मला त्रास द्यायचं काही कारण नाही ना.
हां हां,
जिवंत सख्खा भाऊ
हां, मी 12 वाजेपर्यंत झोपू किंवा 1 वाजेपर्यंत झोपू, त्यांची रिकव्हरी 8 वाजता आहे.
आई
मला फोन करायचं संबंध काय यांना? माझ्या बारक्या बहिणीला सुद्धा बोलले त्यांनी.
राहिले. हॅलो,
मग माझ्या बारक्या
तिथे अल्ट्रा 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 एक मिनिट, अल्ट्रा नंबर कोणाकोणाचे दिले तिथे? तिथे नंबर, एक्स्ट्रा नंबर कोणाकोणाचे दिलेत म्हणलो त्या पोराचं तिथे लोन केले का?
ते मला माहीत नाही, लोन करताना काहीतरी भावाने दिलं असेल, पण तुम्ही
हो ताई, ताई ऐका ऐका ताई, ऐकून घ्या. लोन घेतल्या जागी एक्स्ट्रा नंबर तुमचे दिले म्हणजे अल्ट्रा नंबर दुसरं दिले म्हणजे तुमचं.
हां दिले असेल ना. आता भाऊ तुम्ही आता टायगर ग्रुपमधले, तुम्ही मला कुठल्या मानाने बोलायलेत, ताई म्हणून बोलायला लागलेत.
ऐका ना,
त्यांनी
हो ना ताई.
काय म्हणतंय
फक्त मला तुम्ही शिवानुलाची बहीण बोलता का, मला हप्ता द्या, एवढं तरी इज्जतीत तरी बोलायचं ना.
त्यानंतर तुम्ही परत म्हणणार की नाही का या टायमिंगला नाही, आता नाही.
तुम्ही पण काय करा, हॅलो हॅलो हॅलो, त्यांचं अल्ट्रामध्ये नंबर टाकले ना, एक्स्ट्रामध्ये नंबर टाकला असेल ना, तुम्ही पण जरा रिस्पॉन्स त्यांना जरा मान सन्मान देऊन जरा बोलत जावा.
आज आम्ही कर्ज काढून घेतो, एवढं पण इज्जत सोडलेली नाही आहे ना. हां
म्हणजे त्यांना काय वाटतंय की त्यांना एकच वाटतंय की आम्हाला असं एक्स्ट्रा का
हां, मग माझं म्हणणं तेच आहे सर, काहीच नाही.
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ऐका,
बोलतात, एक्स्ट्रा आम्हाला एक्स्ट्रा का बोलतात असं म्हणतात त्यांनी.
हां, आणि हे बघा सर, आम्ही कर्ज काढतोय म्हटल्यावर आमच्या नावाने काही मजाक उडवायचं नाही.
Hello hello
hello.
Hello
बोला बोला बोला.
हॅलो, ऐकताय का तुम्ही?
हां, ऐकतोय ऐकतोय, बोला.
हा, तुम्ही जन सेवा केंद्र हे करताय, काम करताय, त्यांना फक्त नाही का त्याचं नाव विचारा ना. तो जो माणूस होता ना, तो नाही का आता दोन असे टिक्के वगैरे लावून असतात ना, त्याचं नाव फक्त पूर्ण नाव सांगा.
त्यांना सांगा ना, बोला ना. ते असे कोणते घेऊन येणार आणि ते म्हणणार की तुमच्यावर असं नाही का दाखवणार.
सर एक काम सांगते तुम्हाला, तुम्ही ऐकून तरी घ्या ना माझं पण.
नाव नाव सांगा मला त्याचं नाही का, फक्त नाव सांगा
हो का, एक तुम्ही एक लेडीजला मदत करता म्हणून मी तुमच्यापर्यंत फोन केले. आज मला त्यांनी उलटं पुलटं बोलले, मजाक उडवले.
मला, फक्त नाव सांगा ना
माझ्या बहिणीला बोलल्यावर मग तिच्या नवऱ्याला राग येणार ना.
मला, फक्त नाव सांगा मला, फक्त नाव सांगा.
तुम्ही फक्त हॅलो,
ठीक आहे, राहू द्या, राहू द्या ताई, ऐकून घ्या. ह्याच्या पुढे तुम्ही काय करा माहिती आहे का?
मला नाव सांगा ना फक्त त्याचं, त्याचं नाव सांगा
माझं हां फक्त माझं 2 तारखेचा हप्ता आहे ना, मी 2 तारखेला भरत जाईन ह्याच्या पुढं. त्यांनी फक्त मला ना अभिजित सरांनी फोन करा म्हणा, बास झालं.
मला, फक्त नाव सांगा त्याचं, नाव नाव सांगा.
हॅलो, ठीक आहे, आता त्यांनी हप्ते भरायला तर त्याच्या पुढे एक दिवस फोन करत जावा त्यांना फक्त, आणि काही त्रास का देऊ नका त्यांना.
नाही, ह्यांनी नको आहे, ते अभिजित सर म्हणून आहे, त्यांनी केलं तर चालेल मला.
नाही नाही, मला नाही त्यांना फोन त्याला फक्त मला नाव सांग. तो कोण होता ना, तो म्हणला नाही का खूप मोठा म्हणजे कोणतरी नाही का नगरसेवक, आमदार खासदारच्या वरती होता तो, तर त्याचं नाव सांगा ना फक्त त्याला मला.
कोण होतं? कोण कोण होतं ते?
नाही नाही, हे खोटं बोलतात, खोटं बोलतो हे माणूस.
कोण होता तो, फक्त नाव सांगा त्याचं.
कधी फोन केला होता?
फोन नाही समोर आता तो, ते घेऊन आले होते त्याला
बर बर बर, हां.
आणि त्याने तिथं शिवीगाळ केली
तुम्हाला का?
सर तुम्ही ऐकून घ्या, आमच्या घरात जर
बजाजच्या कंपनीच्या नावाने, माझ्या नावाने नाही का.
बर बर.
हॅलो
त्याचं फक्त नाही का नाव फक्त सांगा ना त्याला नाही का. आता मी त्याला भेटणार आहे, त्याला वाटत
हॅलो
कोण कोण होतं ते?
असेल की नाही का त्याला भेटणार, त्याला आज त्याला सुट्टी नाही,
हॅलो,
ठीक आहे, आणि
त्याला सुट्टीच नाही आज, त्याला सुट्टी नाही आज. त्याला असं वाटतं, त्यांना वाटणार की ह्यांना फोन केला त्यांना फोन केला तर आपलं नाही का संरक्षण भेटणार, तर त्याला सुट्टी नाही विचारायला. तो कोण असेल त्याला नाही का, त्याला असं वाटत
ठीक आहे,
त्या
असेल तर त्याला सुट्टी नाही त्याला.
ठीक आहे, कोणी पण मदत करण्यासाठी येतात, ऐकून घ्या मी काय म्हणतोय.
नाही नाही, मदत बिदत नाही, ती मदत कशी करतात आता जसं तुम्ही बोलला ना, ते मदत बिदत ती गोष्ट.
नाही ऐकून घ्या ना सर माझं पण, आता त्यांचं ऐकले, माझं पण ऐकून घ्या ना.
तो तो असं कोण आहे की नाही का, तो असं वाटतं की नाही का त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात विकत घेतला होता.
<laughs>
त्याला म्हणायचं होतं पैसे फेकून द्यायचे होते मला तिथे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, तुम्ही काय करा ताई, ऐकून घ्या.
एवढं रुपये आलता ना तो, तर नाही का त्याला पैसे द्यायचे होते. खाली आहे ना, ऐका ना, त्यांच्या बिल्डिंग खाली गेलो ना, ती लोक मला काय बोलली माहिती का, त्या लोकांचे असंच असतं म्हणले, कर्ज घेताना मजा करतात आणि नाही का पैसे देताना नाही का हे असे त्यांना घेऊन येणार त्यांना घेऊन येणार, हे मजा घेतात.
हां, अहो आम्ही पैसे बुडवणार पण नाही आहे त्यांना, टेन्शन घेऊ नका म्हणा. कर्ज घेतलं आहे म्हटल्यावर बुडवणार नाही.
नाही ना, मला नाव नाव सांगा, नाव सांगा ना, नाव सांगा ना मला, नाव सांगा ना फक्त, त्याला घेऊन येतो त्याचं नाव सांगा,
त्याचं 2 रुपये जास्त जाऊ द्या, पण कर्ज घेईन त्यांचं. पण बोलायची नीट पद्धत शिका म्हणा त्यांना.
ठीक आहे, ऐका माझं, हॅलो, एक मिनिट ऐकून घ्या.
हॅलो,
त्याचं नाव सांगायला सांगा ना, नाव सांगायला,
तो ताई, ताई ऐका पहिले, ओ ताई ऐका, त्यांचं काय हप्ता ते टाकून द्या.
हां हॅलो. नाही आता हप्ता कर्ज काढून हप्ता भरायला आलेच आम्हाला, कारण की ना भांडणं नको वाटतंय सर.
त्याचं नाव सांगायला सांगा ना,
पाणी लेडीजला कसं बोलायची पद्धत असते का नसते, काहीतरी त्यांचं रिस्पेक्ट असतंय का नसतंय?
ठीक आहे, ऐकून घ्या माझं माझं पहिले ऐका पहिले, मी काय म्हणतोय, ते जे हप्ते काय आहे ते टाकून द्या त्यांचं, आणि हप्ता घेतला असेल तर आपण बरोबर टाइम टू टाइम टाकून द्या, टाइम ते टाइम टाकून द्या त्यांचं, ठीक आहे.
त्यांचं नाव सांगायला सांगा ना, नाव नाव सांगायला सांगा ना.
बघा त्यांना भांडणं काढायचं आहे वाटतं, त्यांचं नाव विचारायला लागलेत.
हॅलो, ऐका ना, हो हॅलो,
आम्हाला जर भांडणं काढायचे असले तर तुम्हाला फोन लावले असते का मी आता?
बरं बरं.
तुम्ही घाबरले म्हणून तुम्ही फोन लावते आता इकडे तिकडे, तुम्हाला माहिती आहे काहीतरी विषय होणार आहे.
बघा ना त्यांचं नाव विचारायला लागले त्यांनी.
मारून टाका मग.
हॅलो.
ठीक आहे, राहू दे थोडं आता लेडीज आहे समोरची पण तुम्ही पण थोडं समजून घ्या थोडंसं.
सोडणार आहे. बघा ना कसं बोलतात त्यांनी.
आता
नाही नाही, त्यांना समजून, अहो त्यांना काय वाटतं की ह्याला त्याला घेऊन आले तर आपण म्हणजे खूप मोठं हे होणार.
नाही नाही, राहू दे ते.
तर तुम्ही राहायला
त्यांनी हप्ता भराले तर त्यांनी
तो आम्ही गुंडागिरी करणारे नाही आहे, पोट
ते राहायला
हप्ता भराले तर काय ते त्यांनी हप्ता भराले
भरून खाणार आहेत आम्ही.
नाही नाही, हप्त्याचं मला हप्ता भरला, ऐका ना, आता मला हप्ता भरला नाही भरला त्याला मला फरक नाही पडत आहे.
तर काय ते टाइम टू टाइम घेऊन भरून.
मला त्या माणसाचं नाव फक्त त्याला सांगा द्यायला, नाही तर मी आता त्याला सोडणारच आहे. त्याला सुट्टीच नाही ना.
हो ताई, हॅलो
त्यांना वाटतं की आपण हां
हां,
हॅलो, एक मिनिट एक मिनिट. नाव काय त्यांचं?
हां
कुणाचं?
तर कोण तुम्हाला मदत करण्यासाठी आला होता?
मला कोण मदत करतंय? त्यांनी काय म्हटले, फक्त लेडीजला तुम्हाला बोलायची पद्धत आहे का? गेल्या वेळेस पण वाकडं तिकडं.
नाव नाव सांगा.
ऐका ना ऐका ना, एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट, फक्त नाव सांगा ते त्यांनी बघून घेऊ द्या त्यांना.
हां.
संतोष वेडे, त्यांचं पण नाव संतोष वेडे.
हां, संतोष. हां, संतोष वैरे त्यांचं पण नाव आहे.
काय नाव आहे?
संतोष वैरे.
वैरे.
वैरे, हां राईट.
हा चालेल.
बघा त्यांचं काढा तुम्ही आणि काय ते हप्ता त्या टाकाले तर ह्याच्या पुढे काय करा माहिती आहे का, ऐकून घ्या ऐकून घ्या. फक्त तुम्ही पण थोडंसं मान सन्मान ताई काय ते हप्ता भरून टाका म्हणून सांगा त्यांना.
त्यांना ऐका ना, त्यांना मान सन्मानचा विषयच नाही. त्याला म्हणायचं ते आता जी लेडी आहे ना, त्यांना म्हणावं जो शिवानुल्ला आहे ना, जे शिवानुल्ला आहे ना, त्याला सांगायचं की जे फोन उचल, तू कर्ज घेतलंय, तू ऑफिसला ये, तू पैसे भरत.
त्यांना काही बोलणार आहेत का सर त्यांनी? हॅलो
हा
हॅलो हॅलो हॅलो, त्यांनी नाव विचारायला लागलेत काही सर, त्यांना मारणार आहेत का सर?
हा.
त्यांनी भांडणं काढणार आहेत का?
त्यांना तुम्हाला मदत करायला आले ना, त्यांना बघून घेऊ द्या ना. त्यांनी विचारलं की मी त्यांना बघतो बोलतो
हम्म.
सर तुम्ही आता व्हिडिओ कॉल
त्यांना माहिती करतो.
हम्म.
करून बघा, मी माझ्या लहान लेकराला घेऊन इथं हप्ता भरायला आलो आहे आम्ही, कारण की आम्हाला भांडणं करायचं नाही. कारण की ते माणूस ना वेड्यासारखं लेडीजच्या अंगावर येत होता, लेडीजला काही बोलत होता.
संतोष वैरे, वैरे ना? हा.
शेजारी पण बोलतात ना, त्या लेडीजला बोलायची पद्धत आहे का बाबा तुझी म्हणून.
ठीक आहे, गोष्ट काय ते थांबून टाका आणि काय त्यात ऐकून घ्या, ते भरून टाका ते हप्ता. आणि ह्याच्या पुढे काय तो टाइम टाइम ऐकून घ्या हो ताई, टाइम टू टाइम भरून टाका, ठीक आहे.
मग हप्ता भरायला तरी आले ना आता सर. हां.
हो.